गुहागर तालुक्यातील नरवण येथील ग्रामदेवता श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा हे भक्तांचं श्रद्धास्थान असून हा उत्सव मोठ्या दिमाखात पार पडला. देवीच्या मंदिर प्रांगणामध्ये होणारा हा बगाडा उत्सव पाहण्यासाठी पर्यटकांबरोबर स्थानिक भाविकांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. देवीचा बगाडा पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक नरवण गावात दाखल होत असतात. त्यामुळे जत्रेचं स्वरूप याला प्राप्त होतं. नरवण येथील श्री व्याघ्रांबरी देवीच्या देवदीपावलीत बगाडा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. कार्तिक दशा अमावस्येला म्हणजेच देवदीपावलीला मोठी जत्रा भरते. सुमारे पंचवीस फूट उंचीवर ठेवलेल्या चाळीस फूट लांबीच्या लाकडी लाटीला एका बाजूला दोरी असते तर दुसऱ्या बाजूला लोखंडी आकडे असतात. हे आकडे मानाच्या आणि नवस फेडणाऱ्या भाविकाच्या पाठीवर टोचले जातात. त्यानंतर दोराने लाट खेचून त्या भाविकाला जमिनीपासून पंचवीस फूट उंचीवर नेऊन अधांतरी फिरवलं जातं. यावेळी नवस फेडणाऱ्या भाविकाच्या एका हातात घंटा आणि दुसऱ्या हातात तांदूळ असतात. तर मुखात देवीचा नामघोष करत आकडे टुपले नवस पावले असा जयघोष सुरू असतो. यालाच परंपरेने बगाडा असं म्हणतात. मानवी शरीराला सुई टोचली तरी भळाभळा रक्त येतं. इथं मात्र पाठीत लोखंडी आकडे टोचून पंचवीस फूट उंचीवर अधांतरी फिरवलं जातं, तरीही रक्त वाहणं, जखम येणं असं घडत नाही. आजपर्यंत कोणाला दुखापत झाल्याचंही ऐकण्यात नाहीये. या बगाड्याची सुरुवात केव्हापासून झाली हे आजच्या पिढीला सांगता येत नाही. देवीकडे बोललेले आणि पूर्णत्वास गेलेले नवस फेडण्यासाठी आकडे टोचून घेताना त्या दिवशी सूर्योदयापासून आकडे टोचवून घेईपर्यंत तोंडातील थुंकीही पोटात न घेता भक्तगण उपवास करतात. यावर्षी अनेक जणांनी आकडे टोचून घेतले. सुरुवातीला देवीचा मानाचा आकडा देवीची मानकरी मदन नरवणकर यांनी टोचून घेतला. त्यानंतर नवसाचे आकडे टोचण्यात आले. आकडे टोचून घेणारे आकडे टोपले नवस पावले मुखात म्हणत देवीच्या नावाचा जयघोष करत गोलाकार फेऱ्या मारल्या. आकडे टोचण्याचा मान गावातील वर्षानुवर्ष प्रथेप्रमाणे नरवण गावातील जाधव कुटुंबियांकडे असतो. या उत्सवासाठी श्री व्याघ्रांबरी देवी देवस्थान मंडळ तसेच गावातील सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलं.